स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा उद्या आहे राम नवमी राम नवमी का साजरी केली जाते महत्व आणि उत्सव साजरा करण्याची पद्धत काय आपल्याला उद्या कोणत्या सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा भगवान राम यांचा जन्म जन्म रामनवमीला झाला रामनवमीच्या दिवशी भगवान श्री रामाची पूजा कशी करावी हे आपण जाणून घेऊया रामनवमी कशी साजरी करावी प्रभु रामाचा जन्म साडे वाजता म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दुपारी ते कोणत्याही युद्ध नाही असे नगरीत अयोध्यात श्री विष्णूंचा अवतार प्रभू श्री रामाने जन्म घेतला होता नवमीला झालेला असून पूर्ण देशात जगभरात राम जन्मोत्सव साजरा केला जातो अयोध्या येथे श्री रामाचे जन्म झाले असून तिथे कमनवमी ही चैत्र महिन्यात नवरात्रीमध्ये नवव्या दिवशी साजरी केली जाते चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमी श्री रामाचा वाढदिवस म्हणजेच राम नवमी म्हणून साजरी केली जाते या दिवशी भगवान श्री रामाची पूजा अर्चना विधी विधानाने केली जाते या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्म अयोध्येत राजा दशरथ यांच्या घरात झाला भगवान श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणूनही ओळखले जाते रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची उपासना केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात आणि सुख शांती घरात नांदते भगवान श्री रामाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कायम ठेवायचे असतील तर रामनवमीच्या दिवशी तुम्ही भगवान श्री रामाची पूजा करा पूजेमध्ये तुळशीचे पानं आणि फुलं ठेवा रामाच्या पूजेमध्ये तुळशीचे पानं असणे शुभ असते कारण प्रभू राम विष्णूंचाच अवतार आहे म्हणून त्यांना तुळशी अर्पण करायची आहे भगवान राम यांनी प्रसन्न होतात या दिवशी रामचरित मानस रामायण आणि राम रक्षास्त्रोत चे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते दिवसभरात तुम्ही कधीही राम स्त्रोत किंवा रामचरित मानसचं पठन करा खूप प्रभावी सेवा आहे त्याच्याच बरोबर मारुती स्त्रोत सुद्धा तुम्हाला पठन करायला विसरायचं नाही कारण प्रभू रामाला आपल्या शिष्याची सेवा केलेली खूप आवडते रामनवमीचे अत्यंत महत्व आहे मर्यादा पुरुषोत्तम अयोध्याचे आदर्श राजा सत्यवचनी भगवान विष्णूचा सातवा अवतार आहे श्रीरामाचे संपूर्ण जीवन जीवन एक आदर्श जीवन होते देवांचा अवतार असले तरी त्यांचे आयुष्य जे आहे ते युक्त होते होते मानवी जीवनाचे सर्व भोग भोगले होते। राम दशरथाचे ज्येष्ठ पुत्र असूनही वनवास त्यांना चुकला नाही रावणाचा वध करण्यासाठी श्रीरामाचा जन्म झाला होता तसेच रामनवमीला ज्यांना कोणाला उपवास करायचा असेल ते करू शकतात त्या व्रतामुळे माणसाच्या मनोवां चित इच्छा सुद्धा पूर्ण होतात त्याचबरोबर राम रक्षा पठनाने सर्व कष्टांचे निवारण होत असते या दिवशी दुपारी वाजता भगवान जन्म झाला त्यामुळे त्या, त्या तारखेला विविध मंदिरांमध्ये राम जन्मोत्सव साजरा केला जातो दुपारी बारा वाजता श्री रामाची मूर्ती पालखी मध्ये ठेवली जाते आणि पाडणा गायला जातो या निमित्ताने भजन कीर्तन आयोजित केली जाते या दिवशी दान धर्म करण्याला खूप महत्व आहे या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना जेवढं शक्य होईल तेवढं दान करा तसं तर हिंदू धर्मात दान धर्माला खूप महत्व गेलं आहे या दिवशी दान करणाऱ्या व्यक्तीला कधीच धनाची कमतरता भासत नाही त्यांचे घर धन धान्याने समृद्ध असतं त्यामुळे या दिवशी थोडेफार दान नक्कीच केले पाहिजे रामनवमीला श्री राम जय राम जय जय राम हा नाम जप तसेच श्रीरामाची अन्य उपासना भाव पूर्ण केल्याने श्रीराम तत्वाचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ मिळत असतो या दिवशी आपल्याला हा मंत्र अखंड दिवसभर जप करायचा आहे राम हा शब्दाचा अर्थ स्वयंप्रकाशिक अंत प्रकार असा पण एक आहे अशी प्रभू श्रीरामाची अनेक नावे आहेत राम भद्राय शाश्वत्य आजीवलोचन जानकी वल्लभ जनार्दन सत्यवर्ता पुरुषोत्तम यासारखे नावे आहेत तसेच सामर्थ्य आणि त्यातल्या त्यात प्रत्येक श्लोकाचा महत्व आजपर्यंत अनेकदा अनेकांच्या वाचनात आला असेल या रामनवमीला म्हणजेच तुम्हाला उद्या संध्याकाळी न चुकता एक वेळा तरी तुम्हाला किंवा मग शक्य असेल तर अकरा वेळा अत्यंत शांतपणे पण शक्य तितक्या मोठ्या आवाजात सगळे एकत्र राम रक्षा म्हणायचं आहे एकाच दिवशी एकाच वेळेत हजारो लाखो लोकांनी ही राम रक्षा पठण केली तर वातावरणात एक प्रचंड मोठी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल अनेक जण राम रक्षेचे नित्य पठनही करत असतील त्यांनी आणि इतरांनीही या रामनवमीला संध्याकाळी राम रक्षा म्हणायची आहे आपण जिथे असाल तिथे तुम्हाला राम रक्षेचे पठण करायचे आहे ज्यांना पठण करणे शक्य नसेल त्यांनी यु लावून ऐका पण अशा प्रकारे रामनवमी जे आहे ते आपल्याला साजरी करायचे आहे आणि सेवासुद्धा करायची आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत श्री स्वामी समर्थ